नमस्कार, न्यूज यात्रामध्ये आपलं स्वागत. न्यूज यात्रामध्ये आपण आज अत्यंत वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहोत, सगळ्यांच्या आवडीच्या विषयावर चर्चा करणार आहोत. तो म्हणजे आगामी महानगरपालिकेच्या निवडणुका आणि सध्या राज्यभरातच नव्हे तर देशभरात गाजत असलेला मतचोरीचा मुद्दा. आता दोन्ही विषयांवर एकत्रित चर्चा करण्याची वेळ का आली? कारण बिहारच्या निवडणुकीच्या आधी राहुल गांधींनी प्रचंड मोठे पुरावे देत मतचोरीचा आरोप केला आणि निवडणूक आयोगाने त्यांना उत्तरही दिलं, त्यांना ॲफिडेविट दाखवायलासुद्धा दाखल करायलासुद्धा सांगितलं. त्या पाठोपाठ इंडिया आघाडीच्या नेत्यांनी भारतीय जनता पक्षाला मतचोरीचा आरोप करून सत्तेत आले असं सुनावलं आणि त्याच्यावर आता बरंच राजकारण सुरू आहे. आणि या सगळ्या धामधुमीमध्ये न्यूज यात्राकडे एक नवीन माहिती आली, ती म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये भारतीय जनता पक्ष स्वबळावर लढण्याच्या तयारीत आहे आणि भाजपच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी पक्षश्रेष्ठींना असं कळवलं की एकनाथ शिंदेंना सोबत न घेता आपण छत्रपती संभाजीनगर महापालिकेची निवडणूक लढवायला पाहिजे. त्याची त्यांनी काही कारणं दिली, त्यावरही आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता मतचोरी आणि स्वबळाची लढाई याची काही परस्परांशी सांगड आहे का? तर नक्कीच आहे. त्याच्यावर आपण दोन्ही टप्प्यात चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम आपण स्वबळावर लढण्याचा जो विषय आहे भाजपचा तो समजून घेऊया. हा विषय छत्रपती संभाजीनगरपुरता आहे असं जरी वाटत असलं तर महाराष्ट्राला हा लागू होऊ शकतो, कारण महाराष्ट्रातील इतर स्थानिक पदाधिकाऱ्यांनीसुद्धा विशेषतः ठाण्यामधूनच बातमी आलेली आहे की एकनाथ शिंदेंच्या पक्षापेक्षा ठाण्यामध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद खूप जास्त आहे, त्यामुळं तिथंसुद्धा असं काही चित्र निर्माण होण्याची शक्यता आहे. पण छत्रपती संभाजीनगरमध्ये मात्र भारतीय जनता पक्ष स्वबळावर लढण्याच्या तयारीत आहे आणि त्याची त्यांनी जी कारणं सांगितलेली आहे त्याचा मतचोरीच्या आरोपाशी अप्रत्यक्षपणे किंवा प्रत्यक्षपणे संबंध होतो, तो कसा ते आपण समजून घेऊ. मुख्य मुद्दा असा आहे की राहुल गांधींनी केलेले आरोप आत्ता आपण या चर्चेमध्ये घेणार नाहीत, कारण त्याच्यावर स्वतंत्रपणे आपण चर्चा करणार आहोत. मुळामध्ये मतचोरीचं प्रकरण म्हणजे नेमकं काय आणि भाजपने जी स्वबळाच्या लढण्याची मागणी केलेली आहे ती कशाच्या आधारावर केली आणि त्यांना असा आत्मविश्वास का आहे की ते मतचोरी करूनच सत्ता मिळवणार आहेत का, असा प्रश्न स्वाभाविकपणे सगळ्यांना पडणार आहे. परंतु मतचोरी म्हणजे जसं एका मतदारसंघामध्ये अकरा हजार अडतीस जणांनी दोन ठिकाणी मतदान केलं, याचा अर्थ मतांची चोरी झालेली आहे. काही मृत नावांवरती मतदान झालं, याचा अर्थ मतांची चोरी झालेली आहे. राहुल गांधींनी जे पुरावे दिलेले त्यानुसार अनेक नावं लोकसभेच्या निवडणुकीनंतर मतदार याद्यांमध्ये घुसवण्यात आली आणि त्यांच्या नावाने जे मतदान झालेलं आहे ती पण एक मतचोरी आहे.
दुसऱ्या बाजूने आपण जो छत्रपती संभाजीनगरचं उदाहरण देत आहोत आत्ता, त्यामध्ये भारतीय जनता पक्षाने पक्षश्रेष्ठींना असं कळवलेले आहे की एकनाथ शिंदेंचा पक्ष हा काही संघटित कार्यकर्त्यांचा पक्ष नाही. आता हे विधान कदाचित काही लोकांना असं वाटेल की मी काहीतरी बोलतोय, परंतु त्यांचं असं मत आहे की संघटित कार्यकर्त्यांची भारतीय जनता पक्षाची जी व्याख्या आहे तर त्या व्याख्येनुसार एकनाथ शिंदेंचा पक्ष हा कायमस्वरूपी संघटित कार्यकर्त्यांचा पक्ष नाही. त्याची उदाहरणं मी जेव्हा समजून घेतली तेव्हा भारतीय जनता पक्षाचं बूथ मॅनेजमेंट नावाचा प्रकार आला आणि बूथ मॅनेजमेंट जिथं येतं तिथं सरळ सरळ मतचोरीचा विषय लागू होतो. भारतीय जनता पक्षाच्या आजच्या सगळ्या नेटवर्कमध्ये मन मुख्यमंत्री आणि बाकी सगळे पदाधिकारी, प्रदेशाध्यक्ष हे तर आहेच आहे, पण सर्वात महत्त्वाचा जो घटक भारतीय जनता पक्षाच्या आजच्या सगळ्या निवडणूक नियोजनामध्ये आहे तर तो आहे बूथ प्रमुख. म्हणजे शाखा प्रमुखाच्याही पुढं जाऊन त्यांनी एक बारीक पद तयार केलेलं आहे की जे खूप महत्त्वाचं आहे. आणि या बूथ प्रमुखासोबत किमान सात ते आठ जणं एका बूथवर आणि जास्तीत जास्त सोळा लोकं आहे आणि त्यांची यादी छापील आहे. म्हणजे आपण छत्रपती संभाजीनगरच्या पुरतं मी उदाहरण देतो आहे की एका बूथवर साधारणपणे किमान एक बूथ प्रमुख आणि त्याच्यासोबत किमान आठ ते सोळा लोकं आहेत की ज्यांची छापील यादी भारतीय जनता पक्षाकडे आत्ताच्या घडीला तयार आहे. आणि यांचं असं म्हणणं आहे की भारतीय जनता पक्षाकडे एकोणतीस जे प्रभाग आहेत छत्रपती संभाजीनगरमधले, त्यामधल्या एकोणीस प्रभागामधलं आपलं जे नेटवर्क आहे त्यामध्ये भारतीय जनता पक्ष हा एकनाथ शिंदेंच्या पक्षाच्यापेक्षा खूप पुढं आहे. आपण आता एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्षामधला संघर्ष समजून घेऊयात महापालिका निवडणुकांच्या ताब्यात घेण्यासाठीचा. एकनाथ शिंदेंच्या पक्षाकडे अचानक येतात लोक, शिंदेंसोबत जातात, आम्ही शिंदे गटात प्रवेश केला, त्यांच्यासोबत फोटो घेतात आणि प्रसिद्धी माध्यमात बातम्या येतात की संभाजीनगरमध्ये शिंदे गटाच्या कार्यकर्त्यां त्याच्यामध्ये प्रवेश झाला आहे, परंतु ते संघटित कार्यकर्ते नसतात किंवा ते बूथ मॅनेजमेंटमध्ये नसतात, असं भारतीय जनता पक्षाचं त्यांच्या पक्षश्रेष्ठींना म्हणणं आहे, माझं म्हणणं नाही. त्यामुळे हा विषय समजून घ्या. आता विषय असा होतो की एका बूथवर जर तुम्ही एक बूथ प्रमुख आणि सोळा जणं, आठ ते सोळा जणं जर काम करणार असतील तर त्यांचं म्हणणं असं आहे की या बूथच्या अंतर्गत साधारणपणे किती घरं येतात, या घरांमधल्या मतदारांपैकी किती मतदार हे आपल्या वार्ड सोडून दुसऱ्या वार्डात राहायला गेलेले आहेत, त्यानंतर किती जण मृत्यू पावलेले आहेत आणि त्यांचं नाव आजही मतदार यादीमध्ये आहेत. याशिवाय काही जणांना बाहेरून जर आणायचं असेल बूथ मॅनेजमेंटसाठी तर त्यांना आणण्याची जबाबदारी कोणाची आहे त्याचं मार्किंग त्यांनी आज करून ठेवलेलं आहे.
हे मी याच्यासाठी सांगतो आहे की मतचोरीचा आरोप करणं गैर नाही, मतचोरीचा आरोप करणं अत्यंत योग्य आहे. पुराव्यानिशी निवडणुका या पारदर्शी झाल्या पाहिजे. एका व्यक्तीनं एकाच वेळेस मतदान केलं पाहिजे, दुसऱ्याच्या नावाने मतदान झालं नाही पाहिजे, आपण मान्य करतो. परंतु जेव्हा भारतीय जनता पक्ष छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांच्या एकोणीस प्रभागामध्ये इतक्या बारकाईनं काम करत असताना, शिंदे गटाचे आमदार शहरामध्ये असताना, विशेषतः पालकमंत्री शिंदे गटाचा असताना भारतीय जनता पक्ष जर अशी मागणी करत असेल तर त्यांच्या बूथ मॅनेजमेंटच्या तयारीची गोष्टसुद्धा विरोधकांनी समजून घेतली पाहिजे. खास करून आज तरी मला असं वाटतं की राज ठाकरेंनी काल पुण्यामध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांना जे काम सांगितलं की तुम्ही गणपती उत्सव झाल्यानंतर एक महिन्याच्या आत अठ्ठावीस तारखेपर्यंत मला प्रत्येक बूथवर मतदार याद्यामध्ये काय काय आहे अभ्यास करा आणि माझ्याकडे घेऊन या. तुम्ही जर अभ्यास केला तरच मी निवडणुका लढवणार आहे किंवा मी नंतर ठरवेन की निवडणूक लढवायची की नाही लढवायचं. हा राष्ट्र ही राज ठाकरेंची भाषा आहे. दुसरीकडं भारतीय जनता पक्षाची ही जशी तयारी संभाजीनगरमध्ये आहे तशीच तयारी पुण्यातसुद्धा झालेली आहे. तर मी काय भारतीय जनता पक्षाचा बाजू मांडायला इथं अजिबात उभा नाही. मुळामध्ये पक्ष संघटना, पक्ष संघटन, बूथ मॅनेजमेंट यामध्ये भारतीय जनता पक्षाने काय लक्ष घालून ठेवलेलं आहे याकडे मी इतर पक्षांचं आणि जनतेचं लक्ष वेधण्याचा एक प्रयत्न करत आहोत. कारण पत्रकारांना आलेली माहिती ती लोकांपर्यंत द्यायचं काम असतं, ती माहिती मी आपल्यासमोर देत आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आता छोट्या निवडणुका असल्यामुळे वार्डाच्या लोकसभा आणि विधानसभेमध्ये जशा मतचोरीचा एक मोठा दाट शक्यता असती आणि आपण आत्ता ज्याची चर्चा करतो आहोत की बूथ मॅनेजमेंटमध्ये जेव्हा एका बूथवर तुमचे अकरा अकरा आणि बारा बारा लोकं बसलेले आहेत आणि विरोधी पक्षाचे दोन दोन तीन तीन लोक असतील संख्येने किंवा त्यांनी त्यांचं काही म्हणणं असेल तर न्यूज यात्रामध्ये आपण ते अधिकृतपणे घेऊ, त्यांचंही म्हणणं दाखवून देऊ की आमचं बूथवर कोणत्या बूथवर किती माणसं आहेत त्याची त्यांनी यादी आपल्याला द्यावी, काही हरकत नाही, आपण त्यांची पण बाजू मांडू. परंतु एका बाजूनं सत्तेत बसलेला पक्ष, दुसऱ्या बाजूनं बूथ मॅनेजमेंटमध्ये बारकाईने लक्ष घालणारा पक्ष आणि स्थानिक पदाधिकारी थेट मागणी करतायत की एकनाथ शिंदे गटाला सोबत घ्यायचा नाही, असा एक सत्तेतला पक्ष आणि ज्याच्यावर मतचोरीचा आरोप होतो तोही तोच पक्ष भारतीय जनता पक्ष. त्यामुळं मुंबई महापालिका जेव्हा आपल्या मु उद्धव ठाकरेंच्या आणि मनसेच्या राज ठाकरेंच्या दोन पक्षांना एकत्र लढवायची असेल तर यामध्ये तीळ मात्र शंका नाही की मुंबईमध्ये शिवसेनेचं संघटन खूप चांगलं आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये पण मूळ शिवसेनेचं संघटन आहे. आत्ते पालकमंत्री संजय शिरसाट आणि प्रदीप जयस्वाल यांच्या मतदारसंघामध्ये पण असण्याची शक्यता दुसऱ्या शिवसेनेची आहे. परंतु या संघटनेचा अभ्यास करून एखादा पक्ष जर स्वबळावर लढण्याची भाषा करत असेल आणि वा प्रत्येक प्रभागाचं नियोजन करत असेल तर इतर पक्षाच्यांनी त्याचा त्याचा विचार करायला करायची करण्याची गरज आहे. आणि मतचोरीचा आरोप करताना आता वार्डा वार्डातल्या ज्या याद्या राज ठाकरेंनी जसं पुण्यात सांगितलेलं आहे तर पुणेच नाही तर मुंबईपासून ठाण्यापासून तर पार नागपूरपर्यंत सर्व शहरातल्या मतचोरींचा जर अटकाव करायचा असेल तर सगळ्यात मोठी संधी ही छोट्या निवडणुकांमध्ये आहे, कारण महापालिकेच्या निवडणुकीमध्ये परस्पर कार्यकर्ते एकमेकांच्या विरुद्ध स्वतःची लढाई लढत असतात. आमदारासाठी लढणारा कार्यकर्ता दुसऱ्या आता प्रत्यक्ष स्वतःच्या लढाईसाठी लढत असतो. हे भारतीय जनता पक्षाने आत्ता ओळखलेलं आहे आणि भाजपला त्याच्यामुळंच अशी मागणी करण्याची मुभा आहे की आपल्या कार्यकर्त्याला संधी मिळाली पाहिजे. मग एकनाथ शिंदे गटाच्या कार्यकर्त्याच्या विरुद्ध लढायची वेळ आली तरी चालेल, परंतु आम्ही संभाजीनगरमध्ये त्यांना निकराची लढाई देऊ. आणि दुसरी गोष्ट, त्यांचा एक सगळ्यात अधोरेखित करणारा मुद्दा आहे, तो या चर्चेतला फार महत्त्वाचा मुद्दा आहे की त्यांचं असं म्हणणं आहे की आपण सगळं संघटन करायचं, एका बूथवर एक माणूस नेमायचा, पंधरा पंधरा लोकांना काम करायला सांगायचं आणि आघाडी करून जर एकनाथ शिंदे गटाला जागा दिली तर आपलं मतदान आपण त्यांच्या उमेदवाराला देतो आणि परत ते आपल्याशी बार्गेनिंग करत बसतात. त्यामुळं स्थानिक पातळीवर कोणत्या पक्षाची खरं किती ताकद आहे हे तपासायचं असेल तर भारतीय जनता पक्षाने स्थानिक पातळीवर विडा उचललेला आहे की एकनाथ शिंदे गटाला बाजूला करायचं आणि एकला चलोराचा नारा द्यायचा, ही भाजपची इथली भूमिका आहे. आणि त्याच्यासोबत आपल्याला पटलं असेल की नाही मला माहीत नाही, पटलं नसेल तर कॉमेंटमध्ये मला नक्की सांगा. पण याच्याशी थेट मत चोरीचा आरोप या पद्धतीनं जोडला जातो, कारण बूथ मॅनेजमेंट आणि प्रत्येक बूथवर होणारं मतदान आणि प्रत्येक बूथवर होणाऱ्या मतदानांमधलं जे चुकीच्या पद्धतीनं मतदान केलं जातं किंवा करून घेतलं जातं त्याचा थेट संबंध हा मतचोरीशी येतो. त्यामुळं या सगळ्या बूथ मॅनेजमेंटमध्ये इतर पक्षांनी आपण किती पाण्यात आहोत, मी अत्यंत अत्यंत म्हणजे त्यांना शब्द वापरतो की आपण किती पाण्यात आहोत हे तपासण्याची गरज आलेली आहे. राज ठाकरेंनी कदाचित ते ओळखलं असेल म्हणून त्यांनी पुण्यामध्ये सांगितलं की तुम्ही वार्डा वार्डातल्या याद्यांवर नजर ठेवा आणि त्या याद्यांचा अभ्यास करून माझ्याकडे उमेदवारी मागा. याचा अर्थ त्यांना लक्षात आलं की बूथ मॅनेजमेंटशिवाय या पुढच्या काळामध्ये कोणतीही निवडणूक जिंकणं सोपं नाही. News Yatra अशा वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करत राहणार आहे. हा विषय आपण आज पहिल्यांदा मांडला, याच्या आणखीन आपण खोलात जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्याकडे जशी माहिती इतर शहरांची येईल तसं आपण दुसऱ्या शहरांमधली सुद्धा माहिती देऊ, पण ती अत्यंत रंजक आणि महत्त्वाची माहिती आहे. गणेश उत्सव सुरू होण्याच्या आधीच भाजपनं एक महत्त्वाची मागणी केलेली आहे की आम्हाला शिंदे गटासोबत लढायचं नाही. शिंदे गट काय म्हणतो आता, ते म्हणतील साधारणपणे की आमची पण तयारीच आहे, आम्ही पण स्वतंत्र लढा लढायला तयार आहोत. बाकीचे पक्ष काय करतात आता त्याकडेही आमचं लक्ष असणार आहे. त्यामुळं आपण बघत राहा News Yatra. धन्यवाद.